नमस्कार मित्रमैत्रिणींनो, aapli sakhi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आता श्रावण महिना जवळ आला आहे आणि श्रावण म्हटलं की सण, उत्सव आणि छान छान पदार्थ आणि वातावरण कसं गारेगार झालेलं असतं, सृष्टी हिरवीगार झालेली असते, पूर्ण वातावरण आनंदमयी असतं. आणि या श्रावणातील पहिला सण तो म्हणजे नागपंचमी. तर यावर्षी 2024ला नागपंचमी ही 9 ऑगस्टला आलेली आहे. 9 ऑगस्ट शुक्रवार आहे. तर नागपंचमीची पूजाविधी कशी करायची, का करतात, त्याबद्दलची सोपी आणि साधी माहिती मी तुम्हाला देणार आहे. नागपंचमीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आहे, आंघोळ वगैरे करून आपल्या स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि देवघरात पूजा करायची. नंतर आपल्या दारामध्ये रांगोळी काढायची आहे आणि आपण एकीकडे देवाच्या आपलं जिथे देवघर आहे तिथेच पूजा मांडायची आहे. आता नागपंचमीची पूजा करताना कोणी वारुळाला जातं, म्हणजे पूर्वीच्या काळी गावाच्या ठिकाणी जेव्हा ही पूजा केली जायची तेव्हा रानामध्ये जिथे मुंग्यांचं वारुळ असतं तिथेच सापाचं वारुळ असतं, तर तिकडे जायचे आणि वारुळाजवळ जाऊन पूजा करायची. पण आता हे शक्य नाहीये. मग नागाची पूजा कशी करायची? तर काही ठिकाणी गावाला भिंतींवरती चित्र रेखाटायचे. तर कोणी आता आपण एका पेपरवरती चित्र रेखाटतं, तर कोणी पाटीवर चित्र रेखाटतं. तर अशा प्रकारे आपण आपल्याकडे जर नागाची मूर्ती असेल तर ती घ्यायची किंवा मग प्रतिमा घ्यायची, नाहीतर मग तुम्ही एका वहीच्या पानावरती चित्र रेखाटायचं आहे किंवा पाटीवर रेखाटून पूजा करायला घ्यायची, किंवा तुम्ही स्वतः मातीची मूर्ती बनवायची आहे आणि ती पूजेला ठेवायची आहे. आणि मी आता इथे गव्हाच्या पिठाची ही मूर्ती बनवलेली आहे, त्यात थोडं हळद घातले आणि ती मूर्ती बनवलेली आहे. तर अशा प्रकारे पण तुम्ही मूर्ती बनवून पूजेला घेऊ शकता. पूजेसाठी लागणारं मी साहित्य घेतलेलं आहे. इथे दूध, चणे, लाया, अक्षता, हळद, कुंकू, पाणी आणि हे दुर्वांचं गवताचं मी एक हार बनवून घेतलेला आहे. फुलं घेतलेली आहेत, सुपारी, जानवं आणि फुलं घेतलेली आहेत. इथे फुलं, दुर्वा घेतलेल्या आहेत. चला तर मग आपण आता पूजा करूया. एका ठिकाणी जागा स्वच्छ करायची आहे, तिथे रांगोळी काढायची आहे आणि पाट ठेवायचा आहे. पाटावर वस्त्र आणि पाटाभोवती पण रांगोळी काढायची आहे. या दिवशी आपण उपवास करायचा आहे. आणि आता कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या स्थापनेने करतो, म्हणून आपण इथे गणपती म्हणून इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदळावर आपण गणपती म्हणून सुपारी ठेवायची आहे, त्याला हळद कुंकू व्हायचं आहे, नंतर मग अक्षता व्हायच्या आहेत, मग आपण त्याला जानवं आणि वस्त्र वाहूया. हे जानवं वाहिलेलं आहे मी, वस्त्र वाहिलेलं आहे. नंतर मग गणपतीची आवडता आपण दुर्वा वाहूया आणि एक फूल वाहूया आणि ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा असं आपण जप करायचं आहे त्यावेळेला. आता आपण नागोबाची पूजा करायची तर त्याचीही स्थापना करायची, म्हणून मी इथे हळद कुंकू वाहते आहे, अक्षता वाहते आहे. आता आपण नागोबाला हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत. पण जानवं वाहूया, वस्त्र व्हायचं आहे, दुर्वांची ही माळ बनवलेली आहे ती व्हायची आहे, फुलं व्हायची आहेत, बेलपत्र वाहिलेलं आहे, पाणी वाहूया आपण, दूध व्हायचं आहे आपण नागोबाला, लाया वाहूया, चणे व्हायचे आहेत, दिवा ओवाळायचा आहे आपण गणपती बाप्पाला पण आपण दिवा ओवाळायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, गणपती बाप्पाला पण ओवाळायची आहे. अशा प्रकारे घरातील जेवढी घरातील सर्व मंडळी आहेत त्यांनी अशा प्रकारे नागोबाची पूजा करायची आहे आणि हा प्रसाद आपण दाखवायचा आहे. आणि हा आपण चण्याचा आणि लायाचा नागबाबाला प्रसाद दाखवायचा आहे आणि तो प्रसाद सर्वांनी खायचा आहे. त्यानंतर मग आपण सर्वांनी नमस्कार करायचा आहे आणि नागदेवतेला आपण नमस्कार करून आपण जी पूजा आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, आयु आरोग्यासाठी केली आहे त्यासाठी आपण नमस्कार करून मागणं मागायचं आहे. आणि आता पूजा झाली की आपण शेवटी नागदेवतांची जे दिव्य नाग आहेत त्यांची नावं घ्यायची आहेत. त्या दिव्य नागांमध्ये नावं अशी आहेत ती आपण शेवटी घ्यायची आहेत. पद्मनाभ, अनंत, शेष, तक्ष, कालिया, धृतराष्ट्र, शंकपाल, कंबल, वासुकी, काल, व्याल अशा दिव्य नागांची आपण नावं घेऊन त्यांना स्मरण करून त्यांना नमस्कार करायचा आहे. आता आपण नागोबाची पूजा करतो, बरोबर की नाही? आपण वनस्पतींची, झाडांची, वृक्षांची पूजा करतो, कारण नाग हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. कारण तो शेतातील जे धान्याची नासाडी करणारे कीटक आहेत, प्राणी आहेत, त्यांच्यापासून शेतकऱ्याच्या शेतीचं रक्षण करतो आणि म्हणून आपण या नागाची पूजा करतो. तसेच आपण जे आपण वृक्षाची, जसं वट पौर्णिमेला आपण वटवृक्षाची पूजा करतो, तसं आपण निसर्गाचं, प्राण्यांचं देणं लागतो, म्हणून आपण त्यांनी जेव्हा आपल्याला मदत करतात तर आपणही त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी ही आपण पूजा करत असतो.
म्हणून हिंदू धर्मामध्ये ही व्रतवैकल्य पूजा केली जाते. तसेच नागपंचमी हा माहेरवाशिणींचा पण सण आहे. या दिवशी माहेरवाशिणी पण आपल्या माहेरी येतात आणि त्याही नागोबाची पूजा करतात. आणखीन असंही म्हटलं जातं की आपण नागाला आपला भाऊ मानतो आणि त्याची पूजा करतो. मग त्या दिवशी आपण नागाची पूजा करायची आहे आणि नागाजवळ नागाची पूजा करून नागोबाजवळ आपण आपल्या भावाच्या आयुष्याचे त्याच्याकडे मागणे मागायचे आहे. आपल्या भावाला सुख समृद्धी द्यावी, मिळावी म्हणून आपण त्याच्याकडे मागणे मागायचे. या दिवशी शिवलिंगाची पूजा केली जाते, कारण शंकराच्या खांद्यावरती नाग बसलेला असतो. मग शिवलिंगाची पूजा केली जाते किंवा शिवमंदिरात जाऊन ही पूजा केली जाते. तसेच या दिवशी जीवतीची पूजा केली जाते. जीवतीची प्रतिमा मिळते, ती प्रतिमा आणतात आणि तिची पूजा केली जाते. काही प्रांतामध्ये ती पूजा केली जाते. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे पूजा केली जाते. मला जी पूजा माहिती आहे आणि मी जी लहानपणापासून बघितली आहे त्याप्रमाणे मी ही पूजा केलेली आणि तुम्हाला दाखवलेली आहे. तसेच असे म्हटले जाते की नागपंचमीच्या दिवशी कापू नये, चिरू नये, अशी का बरं प्रथा पडली असेल? तर शेतकरी जेव्हा शेतात काम करतात तेव्हा ते कोयता घेतात, विळी घेतात, ते कापणं, शेती उकरणं ही जी कामं केली जातात आणि ते करताना जनावरांना लागू नये म्हणून ही प्रथा पडली असावी. या दिवशी उपवास केला जातो. कोणी नागोबाची पूजा करतात आणि उपवास सोडतात, तर कोणी संध्याकाळी उपवास सोडतात. तर आपल्याला जसं आपल्या प्रथेप्रमाणे जसा उपवास केला जातो तो काही ठिकाणी दुसऱ्या दिवशीही उपवास केला जातो, उपवास सोडला जातो. तर त्याप्रमाणे तुम्ही उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या हिंदू धर्मात ही जी प्राण्यांची पूजा केली जाते ती आपण सर्वांनी केली पाहिजे. आपल्याला माहिती पाहिजे, तसंच आपल्या पुढच्या पिढीलाही माहिती पाहिजे, म्हणून आपण ही प्रथा अशी सुरू ठेवली पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही पूजा करा आणि आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आपल्या देवाकडे मागणं करा. आणि आता मी हा व्हिडिओ थांबवते आहे एका गाण्याने. तेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय माताजी. चल ग सये वारुळाला, नागोबाला पूजायला, हळदी कुंकू वाहायला, ताज्या लाया वेचायला.